नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. नुकतंच पंधरा सप्टेंबर रविवार रोजी महाराष्ट्र राज्य juni pension संघटनेचं महाराष्ट्र राज्य पेन्शन महाअधिवेशन पार पडलेलं आहे. या महाअधिवेशनामध्ये राज्यातील सर्व प्रमुख पक्षांचे नेते उपस्थित होते आणि त्यांनी त्या ठिकाणी आपल्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत. मित्रो, आज आपण पाहणार आहोत की महाराष्ट्र सरकारकडून प्रतिनिधी म्हणून माननीय शालेय मंत्री dipak kesarkar साहेब हे या अधिवेशनामध्ये उपस्थित झालेले आहेत आणि त्यांनी शासनाची भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. या भूमिकेवरती आपण थोडंसं विश्लेषण करणार आहोत आणि तुमचं या ठिकाणी काय मत आहे ते देखील तुम्ही मांडा. dipak kesarkar साहेब जे बोललेले आहेत किंवा त्यांनी जी भूमिका मांडलेली आहे या भूमिकेशी तुम्ही सहमत आहात का, किंवा आपण असं पाहणार आहोत की ही जी भूमिका आहे यामुळं आपल्याला पेन्शन मिळणार की नाही हा मोठा प्रश्न आहे, तोही आपण यामध्ये घेणार आहोत. तर मित्र, सुरुवातीलाच ज्यावेळेस dipak kesarkar साहेब हे स्टेजवरती आले आणि त्यांनी भाषणाला सुरुवात केली तेव्हा त्यांनी पहिल्यांदा उशिरा आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त केली आणि सगळ्यांची माफी मागितली. यावेळेस सगळ्यांना त्या ठिकाणी जे आहे फार आनंद झाला आणि त्यांनी असं पाहिलं की एक मंत्री उशीर झाल्यामुळं सर्वांना त्या ठिकाणी माफी मागतोय, याचं कौतुकही अनेकांना त्या ठिकाणी वाटलेलं आहे. परंतु त्यांनी अशी दिलगिरी सुरुवातीलाच त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. पुढं त्यांनी आपली भूमिका मांडण्यास सुरुवात केली आणि भूमिका मांडत असताना त्यांनी पहिल्यांदा असं सांगितलं की हे जे पेन्शनचा प्रश्न आहे ते या राज्यात जर कोणी सोडवू शकत असेल तर ते फक्त आणि फक्त माननीय मुख्यमंत्री साहेबच सोडवू शकतात आणि या अगोदर त्यांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी खूप मोठे प्रयत्न देखील केलेले आहेत. अशा पद्धतीने त्यांनी आपल्या भाषणाला किंवा भूमिका मांडण्याला सुरुवात केलेली आहे. यामध्ये त्यांनी सांगितलं की माननीय मुख्यमंत्र्यांनी सर्व या ज्या संघटना आहे यांच्याशी चर्चा करून मागच्या वेळेस फॅमिली पेन्शन जे आहे किंवा कुटुंब निवृत्ती वेतन जे आहे ते मान्य केलं. त्याचबरोबर त्यांनी ग्रॅच्युटीचा प्रश्न देखील सोडवला आणि या ठिकाणी सर्व जे कर्मचारी आहेत त्यांचं कल्याण करण्याचं काम एक प्रकारे त्यांनी केलेलं आहे. तर अशा प्रकारची भूमिका मांडायला त्यांनी सुरुवात केली. पुढे बोलत असताना त्यांनी स्पष्ट अशा पद्धतीनं सांगितलं की सगळ्या कर्मचाऱ्यांना जर प्रश्न सोडवायचा असेल तर तो प्रश्न केवळ आणि केवळ माननीय मुख्यमंत्री साहेबच सोडवू शकतात, यावर त्यांनी विश्वास ठेवला पाहिजे. त्यानंतर कर्मचाऱ्यांमधून अनेक त्या ठिकाणी घोषणा द्यायला सुरुवात झाली. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला बोलू द्या आणि माझं म्हणणं जे आहे ते तुम्ही ऐकून घ्या. तर कर्मचाऱ्यांमध्ये एक प्रकारचा रोष देखील त्या ठिकाणी पाहण्यात आला, परंतु नंतर त्यांनी आपलं भाषण कंटिन्यू केलं, आपली भूमिका जी आहे ती मांडायला त्यांनी सुरुवात केली आणि पुढं बोलत असताना त्यांनी असे सांगितलं की तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आम्ही नक्कीच सोडवू, तुम्ही आमच्याशी चर्चा करा किंवा चर्चेच्या माध्यमातूनच हे प्रश्न त्या ठिकाणी सुटतील. परत पुढं बोलत असताना त्यांनी असं सांगितलं की कुठल्याही योजना राबवत असताना त्या ठिकाणी त्या योजनेवरती होणारा खर्च पाहावा लागतो आणि यासाठी ज्यावेळेस मागच्या वेळेस हे सगळ्या संघटना माननीय मुख्यमंत्र्यांना भेटल्या त्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी एक समिती गठीत केली आणि त्या समितीचा अहवाल आता येत्या दोन दिवसांमध्ये येणार आहे आणि तो अहवाल आल्यानंतर येत्या आठ दिवसामध्ये आपण या प्रश्नावरती त्या ठिकाणी उत्तर शोधणार आहोत किंवा हा प्रश्न आपण सोडवणार आहोत असं त्यांनी सांगितलं. परंतु यावेळी त्यांनी बोलत असताना असं सांगितलं की योजना जाहीर केल्यानंतर त्या योजनेला आर्थिक पाठबळ असणं फार गरजेचं असतं आणि या समितीनं त्याच्यातले काही आकडे त्यांनी सांगितले की या समितीनं एक आकडा दिलेला आहे, तो आकडा म्हणजे जर juni pension लागू केली तर महाराष्ट्राच्या तिजोरीवरती किती ताण पडेल असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि तो आकडा त्यांनी सांगितलेला आहे एक लाख एकतीस हजार एकवीस कोटीचा बोजा हा त्या ठिकाणी या सगळ्या महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना पेन्शनवरती खर्च होणार आहे, याचाही विचार आपण केला पाहिजे असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. पुढे बोलत असताना ते म्हणाले की juni pension आणि नवी पेन्शन यामध्ये फारसा फरक नाही. जुनी पेन्शनमध्ये जे लाभ कर्मचाऱ्यांना मिळत आहेत तेच लाभ नव्या पेन्शनमध्ये त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि म्हणून कुठलाही त्या ठिकाणी जो पूर्वग्रह आहे तो कर्मचाऱ्यांनी मनात ठेवू नये आणि कुठल्याही संभ्रमामध्ये राहू नये असंही त्यांनी पुढं स्पष्ट त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुढं चालून त्यांनी राजस्थानचं उदाहरण दिलं की राजस्थानमध्ये काय झालं, तुम्ही जर विचार केला म्हणजे सगळ्या कर्मचाऱ्यांनी जर विचार केला तर त्यांच्या लक्षात असं येईल की राजस्थानमध्ये जो पैसा जमा झाला होता कर्मचाऱ्यांचा तोच पैसा त्या ठिकाणी पेन्शनमध्ये वापरण्याचा प्रयत्न झाला, परंतु पुढं त्या ठिकाणी त्या पेन्शनचं काहीही खरं झालेलं नाही किंवा ती पेन्शन त्यांना देता आली नाही असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर पुन्हा थोडासा गोंधळ त्या ठिकाणी सभेमध्ये झालेला पाहायला मिळाला किंवा कर्मचाऱ्यांमधून थोडीशी नारेबाजी झाली. त्यावेळेस पुन्हा त्यांनी असं सांगितलं की माझं म्हणणं जे आहे ते मला मांडू द्या आणि प्रत्येकाला अधिकार असतो ते म्हणणं मांडण्याचा आणि तो त्या ठिकाणी तुम्हालाही बोलण्याचा अधिकार आहे आणि मलाही बोलण्याचा त्या ठिकाणी अधिकार आहे, म्हणून तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे. परत त्या ठिकाणी सभागृहामध्ये किंवा त्या पेंडॉलमधले लोक किंवा कर्मचारी जे आहेत ते शांत बसले आणि त्यांचं ऐकायला लागले. पुढे बोलत असताना त्यांनी असे सांगितलं की राज्य असंच चालत नसतं, राज्य चालवण्यासाठी त्या ठिकाणी राजस्व किंवा त्यासाठी पैसा जवळ असणं गरजेचं असतं आणि त्याचं नियोजन करावं लागतं आणि हे शासन तुमचं त्या ठिकाणी नियोजन करते, तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या नक्कीच त्या ठिकाणी हे शासन मान्य करेल. परंतु जे नवीन पेन्शन योजना यू पी एस आलेली आहे त्याचा देखील आपण विचार केला पाहिजे. फारसा फरक जुनी आणि नव्या पेन्शनमध्ये नाही असं त्यांनी परत एकदा स्पष्ट त्या ठिकाणी केलं. पुढे बोलत असताना ते असं म्हणाले की अनेक राज्य अशी आहेत की त्या राज्यामध्ये पाच पाच महिने पगार होत नाही, परंतु महाराष्ट्र असं राज्य आहे की त्या ठिकाणी वेळेवरती पगार होतो, त्याच प पद्धतीने वेळेवरती पेन्शन देखील दिलं जातं आणि ही सुद्धा बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. तर मित्रो, हे जे वाक्य आहे किंवा हे जे त्यांचं बोलणं आहे हे तुम्हाला कितपत पटतंय किंवा त्या ठिकाणी सरकारचे एक प्रतिनिधी आम्ही तुमचा पगार वेळेवर करतो असं ज्यावेळेस म्हणतात त्यावेळेस ते जनतेला काहीतरी किंवा या कर्मचाऱ्यांना काही सांगण्याचा प्रयत्न करत आहेत का, किंवा त्यांना ते असं म्हणत आहेत का की दुसऱ्या राज्यांमध्ये पाच पाच महिने पगार होत नाही पण आम्ही तुमचा पगार वेळेवर करतो, हेच खरा आम्ही तुमच्यावरती उपकार करतो, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे का? तर याच्यातून आपल्याला अनेक ज्या प्रश्न आहेत ते निर्माण होताना दिसतात की मग जे कल्याणकारी राज्य आहे त्याची संकल्पना काय आहे. एखादं शासन जर कर्मचाऱ्यांना असं म्हणत असेल की आम्ही तुमचा पगार वेळेवर करतो हेच मोठे उपकार तुमच्यावर आहेत किंवा तुम्ही हे लक्षात घेतलं पाहिजे आणि तुम्ही आम्हाला काही न मागितलं पाहिजे, अशा प्रकारचं एक बोलण्याचा त्यांचा अर्थ किंवा त्यामधून एक विश्लेषण त्या ठिकाणी मला जाणवलेलं आहे की अशा पद्धतीनं जर एखादा सरकारी कर्मचारी त्याला पगार मिळतोय म्हणून तो जर या ओझ्याखाली दबून राहत असेल तर मग त्यानं करायचं काय, हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी आहे. पुढे बोलताना त्यांनी असं सांगितलं की इतरही अनेक गोष्टी ज्या आहेत त्या या महाराष्ट्र सरकारनं केलेल्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर हे जे कर्मचाऱ्यांची भरती आहे ती केलेली आहे आणि दहा टक्के कर्मचाऱ्यांची पुन्हा भरती त्या ठिकाणी ते करणार आहेत आणि त्यासाठी एक आठ दिवसामध्ये तशा प्रकारचं नोटिफिकेशन देखील येईल. म्हणजेच याचाच अर्थ काय आहे की जी जुन्या पेन्शनची मागणी आहे त्याला जोडून इतरही काही गोष्टी हे जे शासन करत आहे ते या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु त्याच्याशी या हे जे कर्मचारी आहेत या कर्मचाऱ्यांना तेवढंसं त्या ठिकाणी घेणं देणं नव्हतं, कारण प्रश्न जो आहे तो आहे जुन्या पेन्शनचा, तुम्ही देणार का नाही हा महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. परंतु त्याच्या आजूबाजूला अनेक गोष्टी माननीय जे मंत्री आहेत किंवा मंत्री महोदय आहेत त्यांनी सांगितलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी पुढे बोलताना असं म्हटलेलं आहे की हे जे सरकार आहे हे कल्याणकारी सरकार आहे आणि हे तुमच्यासाठी त्या ठिकाणी काम करते, म्हणून तुम्ही या सरकारवरती विश्वास ठेवला पाहिजे. यावेळेस त्यांनी विरोधी जे पक्षातील नेते आहेत ते जे बोलले त्याबद्दलही थोडंसं त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे की हे लोक तुम्हाला सांगत असतील की आम्ही अशा पद्धतीनं ही योजना देऊ किंवा हे पेन्शन मान्य करू, परंतु त्याचा विचार हा या ठिकाणी राज्य चालवणाऱ्यांना करावा लागतो आणि तो जो बोजा याच्यावरती येणार आहे त्याचा देखील विचार करावा लागतो. तर मित्रो, याच्यामध्ये जो महत्त्वाचा सगळ्यात मोठा मुद्दा आहे तो आहे की बोजाचा. तर याच्यावरती आपण पूर्वीच एक व्हिडिओ बनवलेला आहे की हा बोजा कशा पद्धतीने येतो किंवा काय याच्यामध्ये त्या ठिकाणी होत असते, तुम्ही चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. तर अशा पद्धतीने हे सगळं जी मांडणी आहे किंवा जी भूमिका आहे ती माननीय केसरकर साहेबांनी आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांसमोर मांडलेली आहे आणि पुढं त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही मुंबईला तुमचं शिष्टमंडळ घेऊन या, आपण त्याच्यावरती चर्चा करू आणि चर्चेतून हा जो प्रश्न आहे तो सोडवू. तर परत पुन्हा त्याच दिशेकडे आपण चाललेलो आहोत की चर्चा आहे, चर्चेतून पुन्हा त्या ठिकाणी चर्चेचं गुऱ्हाळ आहे आणि त्याच्यातून पुन्हा हा प्रश्न सुटेल का नाही हा संभ्रम त्या ठिकाणी या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. म्हणून याच्यावरती आपण किती विश्वास ठेवायचा हे तुम्ही सगळ्या कर्मचाऱ्यांनी ठरवलं पाहिजे. पुढं त्या ठिकाणी त्यांनी असं देखील सांगितलं की हे जे सगळं आम्ही करत आहोत ते हे तुमच्यासाठी करत आहोत आणि वारंवार त्यांनी सांगितलं की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. तर मित्रो, मला असं वाटतं की केसरकर साहेबांची जी भूमिका आहे ती किती कर्मचाऱ्याला पटेल किंवा किती त्यांना त्या ठिकाणी या, या भूमिकेवरती विश्वास बसेल हा एक वादाचा मुद्दा त्या ठिकाणी होऊ शकतो किंवा याच्यावरती विश्वास बसेल का नाही हे आपल्याला आता सांगता येत नाही. तर हे सगळं जे तुम्ही ऐकलेलं आहे किंवा त्यांनी हे जे मांडलेलं आहे यावर तुम्ही विश्वास ठेवता का ते कृपया कमेंट करून या ठिकाणी मला सांगा किंवा आपल्यासमोर आता कोणता पर्याय राहिलेला आहे हे देखील तुम्ही या ठिकाणी कमेंट करून सांगा. तर या व्हिडिओसाठी एवढं विश्लेषण त्या ठिकाणी आपण केलेलं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.